महाराष्ट्र राज्यामध्ये प्रमुख नद्यांपैकी गिरणा नदीची सुद्धा एक ओळख आहे. मात्र या गिरणा नदीमध्ये मोठ्या प्रमाणावर Jalgaon शहरातलं घाणपाणी सोडलं जात असल्यामुळे ही नदी या ठिकाणी अक्षरशः फेसाळल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आपण आता गिरणा नदीच्या पात्रामध्ये आहे. Jalgaon शहरातून जाणाऱ्या गिरणा नदीची आपण ही परिस्थिती आणि ही दृश्य पाहत आहात. या ठिकाणी हे Jalgaon शहरातलं संपूर्ण सांडपाणी जे आहे ते या गिरणा नदीच्या पात्रात सोडण्यात येत आहे आणि त्यामुळे कुठेतरी या नदीचं सौंदर्य जे आहे ते धोक्यात आलेलं आहे आणि ही पूर्ण नदी जी आहे ती या ठिकाणी जलप्रदूषित झाल्याचं पाहायला मिळतं आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकतो की कशा पद्धतीने या ठिकाणी हे जे सांडपाणी आहे हे या ठिकाणी या नदीपात्रात आल्यामुळे अक्षरशः या नदीपात्राचा नाला तयार झालेला आहे. मोठं घाणेरडं पाणी या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. खड्ड्यांमध्ये मोठं घाणीचं साम्राज्य या ठिकाणी पसरलेलं आहे. त्यामुळे ही नदी आहे की नाला असाच प्रश्न या ठिकाणी सर्वांना पडल्याचं पाहायला मिळतं आहे. एकंदरीत दुसरीकडे अवैध वाळू वाहतुकीमुळे या ठिकाणी वाळू व्यावसायिक हे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी खड्डे वाळू उपसा करतात आणि त्यामुळे तयार झालेल्या खड्ड्यांमध्ये आपण बघितलं तर हे पाणी या ठिकाणी एकाच ठिकाणी साचून आहे. पाण्याला प्रवाह नसल्यामुळे हा पाण्याला आता दुर्गंधी सुटल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतं आहे आणि त्यामुळेच एकंदरीत या गिरणा नदीचं जे आहे ते सौंदर्य धोक्यात आलेलं आहे. Jalgaon जिल्ह्यामध्ये तीन मंत्री आहेत, मात्र या गिरणा नदीकडे जिल्हा प्रशासनाचा असेल, लोकप्रतिनिधींचा असेल यांचं दुर्लक्ष झाल्यामुळे गिरणा नदीची अशी बिकट अवस्था या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि त्यामुळेच एकंदरीत आता हे मोठं संकट जळगावकरांसमोर आहे. कारण गिरणा नदीचा विचार केला तर ही Jalgaon जिल्ह्यातली प्रमुख नदी आहे. राज्यामध्ये सुद्धा गिरणा नदीची ओळख आहे आणि या गिरणा नदीच्या माध्यमातून जे आहे अनेक गावांना पिण्याचा पाणीपुरवठा सुद्धा होतो आणि अनेक विहिरीसुद्धा या गिरणा नदीच्या पात्रात आहे. मात्र अशा पद्धतीने जर संपूर्ण Jalgaon शहराचं पाणी या ठिकाणी गिरणा नदी पात्रात सोडलं जात असेल आणि त्यामुळे आता मात्र ही गिरणा नदीचं जे वैभव आहे, जे सौंदर्य आहे ते कुठेतरी धोक्यात आलेलं असून आता या गिरणा नदीकडे कोण लक्ष देणार? आगामी काळामध्ये जर ही गिरणा नदी जर स्वच्छ झाली नाही तर या गिरणा नदी पात्रातून ज्या गावांना पाणी पुरवठा होतो त्या गावाच्या ग्रामस्थांना या ठिकाणी आरोग्याचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. त्यांचं आरोग्य जे आहे ते धोक्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे वेळीच या ठिकाणी प्रशासनाने उपाययोजना करावी आणि या गिरणा कधी गिरणा कधी गिरणा नदीकडे या ठिकाणी लक्ष द्यावं, जेणेकरून गिरणा नदीचं या ठिकाणी सौंदर्य अबाधित राहील आणि गिरणा नदी ज्या नावाने ओळखली जाते ते तिचं सौंदर्य आणि तिचं नाव ही अशाच पद्धतीने प्रसिद्ध राहील. यासाठी प्रशासनाने उपाययोजना कराव्या. मात्र आता सध्याची परिस्थिती बघितलं तर गिरणा नदी ही पूर्णपणे प्रदूषित झालेली आहे आणि गिरणा नदी पात्रातलं हे घाणीचं साम्राज्य कुठंतरी प्रशासनाच्या कारभारावर बोट ठेवणार असलं असल्यामुळे आता प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं आणि या ठिकाणी काहीतरी उपाययोजना करून हे घाणेरडं गिरणा नदी पात्रातलं घाणेरडं पाणी इतरत्र वळवावं आणि गिरणा नदी कशी स्वच्छ राहील आणि तिचं सौंदर्य अबाधित राहील यासाठी प्रशासनाने प्रयत्न करणे गरजेचं आहे. मात्र सध्या या गिरणाच्या नदीच्या परिस्थितीमुळे या ठिकाणी जळगावकरांची चांगली नाराजी या ठिकाणी होते आहे आणि प्रशासनावर या ठिकाणी पर्यावरणप्रेमी असेल किंवा नागरिक या ठिकाणी संताप व्यक्त करताना पाहायला मिळत आहे. Kishor Patil, T V nine Marathi, Jalgaon.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.